मैढ़ क्षत्रिय सोनार समाजाच्या गणपतीची उत्साहात स्थापना. सालाबादप्रमाणे यावर्षी श्री मैढ़ क्षत्रिय सोनार समाज अहिल्यानगर यांच्या श्री गणरायांचे आगमन मोठ्या नवी पेठ येथील कार्यालयात उत्साहात झाले व गणेशाची स्थापना करण्यात आली. यावेळी श्री मैढ़ क्षत्रिय सोनार समाज युवा मंच अध्यक्ष व भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष गोपाल वर्मा व मैढ़ क्षत्रिय युवा मंच उपाध्यक्ष शुभम मिरांडे, अमित जवडा, अमरजी खळबळिया, कन्हैयालाल धुप्पड, सागर मिरांडे, किशोर भोमा, शिवम वर्मा यांनी महाप्रसादाचे उपक्रम राबवले. दरवर्षी श्री मैढ़ क्षत्रिय सोनार समाज सार्वजनिक सणानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. यावर्षी अन्नदान महाप्रसादाचा उपक्रम राबवला. सामाजिक उपक्रमातून लोककल्याण करत जनसेवा करणे हाच खरा धर्म आहे, असे गोपाल वर्मा यांनी सांगितले. श्री मैढ़ क्षत्रिय सोनार समाजाचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री किशन मिरांडे, ओमप्रकाश सहदेव, कांतीलाल जवडा, भरत जवडा, चंद्रप्रकाश मिरांडे, गोपाल खळबळिया तसेच भरत सहदेव व तसेच सर्व समाजबंधू यांनी श्री वर्मा यांचा भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला. प्रतिनिधी महेश कांबळे.
श्री गोपालजी वर्मा यांची अहिल्यानगर शहर उपाध्यक्षपदी भारतीय जनता पक्षातर्फे निवड झाली. त्यासाठी मैढ़ क्षत्रिय सोनार समाज अहमदनगरतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि आशीर्वाद.
जय श्रीराम. विशाल गणपती श्री गणरायांच्या पदचरणांनी पुनीत झालेल्या अहिल्यानगरमध्ये सर्व गणेश भक्तांना व सर्व अहिल्यानगरकरांना सर्वप्रथम मी श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री मैढ़ क्षत्रिय सोनार समाज हे आम्ही आगळा वेगळा उपक्रम राबवत असतो. आज अन्नदान म्हणून खिचडी वाटप हे आम्ही आज या ठिकाणी नवी पेठ आमचं सुवर्णमंगल कार्यालय श्री मैढ़ क्षत्रिय सोनार समाज ह्या माध्यमातून सर्व एकत्र येऊन आम्ही जसं वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. गणगौर म्हणा, गणेश उत्सव, दहीहंडी म्हणा, अजून प्रत्येक असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही उपक्रम राबवत असतो. ह्या कार्यक्रम समाज कार्यातून लोककल्याण करून जनसेवा करण्याचा हा आमचा उपक्रम असतो. या उपक्रमात आमच्या सर्व समाजाचे बांधव एकत्र येऊन आणि ह्या सेवेला मोठा हातभार लावतात. आणि आज परत परत पुनश्च एकदा सगळ्यांना भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर उपजिल्हा अध्यक्ष या पदानिमित्ताने पण आणि मैढ़ क्षत्रिय सोनार समाज युवा मंच अध्यक्षाच्या निमित्ताने पदावर असून आम्ही सर्व अहिल्यानगरकरांना गणेश जयंती, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.